तर ठाकरे गटाच्या भास्कर जाधवांनी रामदास कदमांवरती कठोर टीका केली आहे. कदमांसारख्या श्वानाला किंमत देत नाही असं भास्कर जाधव म्हणाले. कामातून गेलेल्या माणसाबद्दल काय बोलणार? रामदास कदमांनी Balasaheb यांच्या मृत्यूसंबंधी शंका व्यक्त केल्यानंतर भास्कर जाधव यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. मृत्यूनंतरही Balasaheb यांचा मृतदेह दोन दिवस Matoshree वर ठेवला होता, असा आरोप Ramdas Kadam यांनी केलाय.
Ramdas Kadam ह्याला मी छमछमदास बामदास कदम म्हणतो. रामदास कदमच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे, कारण इतके वर्ष बाया नाचवून सावली बारमध्ये ज्याला म्हणतात ती करून ज्यांनी पैसे कमवले त्याचा बार बंद झाल्यामुळं त्याच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. रामदास कदमांसारखा मूर्ख माणूस हा Maharashtra मध्ये नाही. Ramdas Kadam हा प्रश्न विचारतो की मराठी माणसाकरता पक्षप्रमुख उद्धव Balasaheb thackeray यांनी काय केलं? अरे Ramdas Kadam, दोन हजार नऊ साली तू माझ्या विरोधात निवडणुकीमध्ये पराभूत झालास आणि त्यानंतर उद्धव साहेबांनी तुला विधान परिषदेचा आमदार केला, तो सुद्धा Mumbai महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून तुला आमदार केला. दोन वेळेला तू Mumbai महानगरपालिकेच्या नगरसेवकांमधून आमदार झालास, तू Mumbai काय केलंस हे सांगितलं पाहिजे. त्याऐवजी एका बाजूला आम्ही Shiv Sena प्रमुखांचे भक्त म्हणून सांगायचं, आम्ही Shiv Sena प्रमुखांचे शिवसैनिक म्हणायचं आणि त्या Shiv Sena प्रमुखांच्यावर असलाद्य टीका करायच्या, अशा पद्धतीचे हे रामदास कदमांसारखे बामदास कदम छमछम बारवाले, महिलांच्यावर महिलांनी कमवायचे पैसे आणि ह्यांनी उडवायचे ज्याला म्हणतात, त्या करणाऱ्या माणसांकडून अशा प्रकारचेच उद्गार आपल्याला अपेक्षित असतात. यापेक्षा त्यांच्याकडून चांगलं प्रबोधन, चांगले विचार, ज्या Shiv Sena नं बत्तीस वर्ष याला लोकप्रतिनिधी केलं त्याचे कुठेतरी कृतज्ञता यांच्याकडून व्यक्त होणार नाही, कारण ही कृतघ्न माणसं आहेत. दुसरी गोष्ट, Ramdas Kadam हे ज्या Shinde सेनेचे नेते आहेत, आज हा पक्ष स्थापन होऊन जवळजवळ तीन वर्ष झाली. मला एक असं उदाहरण सांगा की ह्या रामदास कदमला Maharashtra मध्ये कुणीतरी कुठेतरी एखादं भाषण द्यायला, एखादे विचार मांडायला कुणीतरी नेता म्हणून बोलवलंय का? आणि म्हणून अशा मेळाव्यांमध्ये मेळाव्यांमधून भुंकल्याशिवाय रामदास कदमांसारख्या श्वानांना कोणी किंमत देत नाही.